मंडळी, दिवाळीची खरी सुरुवात वसुबारसेपासून होते. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच गोवत्स द्वादशीला हा सण साजरी केला जातो. यावर्षी सतरा ऑक्टोबर रोजी वसुबारस साजरी केली जाणार आहे. या दिवशी गायीची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये गायीला अत्यंत पवित्र मानलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये गायीला पूजनीय मानलं जातं. वसुबारस या दिवशी गाय वासराची पूजा केली जाते. ही पूजा संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेला केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करून घराबाहेर छान रांगोळी काढावी. तुमच्या घरी जर गायी वासरं असतील तर त्यांचीही तुम्ही विधिवत पूजा करावी. परंतु जर शहरी भागात राहत असाल तर गाई वासराच्या मूर्तीची पूजा तुम्ही करावी. हळदी कुंकू अक्षदा अर्पण कराव्या, त्यासोबतच नैवेद्यही अर्पण करावा. तसंच वसुबारसेच्या दिवशी गाय वासराची पूजा कशी करावी, कोणत्या वेळेत आपण ही पूजा करावी, त्यासोबतच नैवेद्य कोणता अर्पण करावा, पूजा कशी करावी याविषयीचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही सविस्तर पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.